बाई येतो झोपेले. शिरपतराव, हो शिरपतराव, शिरपतराव.
हा.
अहो काम घेऊन आले तुमच्याक.
कोण आहे ग?
मी आहे, मी.
कोण?
अहो गजराबाई आहे.
गजराबाई का? लय लांब आली आज.
अहो तुमच्या काम घेऊन आले.
का?
बाबूराव भेटले मला. शिरपतराव सध्या खालीच आहे म्हणे.
हा, खालीच आहे सध्या.
हं?
खालीच आहे, अजून नाही ना बरेल नाही ना.
मग मा काय यायला जमल का तुम्हाला?
तर तुया का आलं तर पण मला बाबराव म्हणा, गजराबाई ना म्हणा आता सध्या बाय ठेवले म्हणा.
हम्म. हा मी भैया ठुयेले, पण त्याचे बी काय म्हणे नथू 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 काम, त्याचं काय मला काम करणंच पटाना. सारं माच हातानं करून घ्यायचं,
लय ते केलं बाबा, लय ते केलं होता.
सारं माच हातानं करून घ्यायचं, त्याचा काय उपयोग आहे सांगा बरं तुम्ही. तो गंज नवतार नाही,
बस करीत ना चांगलं.
नथू नथू करतो नुसतं.
नाही चांगलं करतो का नेट?
नाही हो, नेट नाही काय नाही काहीच नाही, त्याचं काय खरंय.
नाही.
भैया लोकांकडून कुठं काम होत्या का हो?
ते ते मग ते तरी कामाला चिकट राहते.
अहो काच चिगाट राहत्या कामाला.
माझ्या लाटक लोक उचलून सोडतो.
नाही ना, आता मी अनुभव घेतला ना, काय भैयांचं खरं नाही, वडीलला पडून जातं लगेच.
हा का? किती वर्ष ठेवलं?
वर्ष किती वर्ष का समय, 7-8 महिने ठुला फक्त. 7-8 महिन्यात बी मला नाहीच पटलं बाई, त्याचं करणंच पटलं नाही.
ते काय पेव करायचं का?
प्यायचं बी ते प्यायचं बी लई, त्याला ते मटण आणि मासन त्याला काय काय लागायचं, आणि मी तर खात नाही.
पण मटणात तुला एनर्जी वाढत असेल.
काची एनर्जी, काय कामाची त्याची एनर्जी.
हा.
अहो असं जिलाट जाऊ नव्हतं, काय सांगू तुम्हाला.
निवड डोकं टेकून राहत.
अहो ते सारखं त्याला आपण काय काम सांगितलं म्हणजे त्याच्यामध्ये असं हेच नव्हतं, पावरच नव्हतं.
हिर नव्हतं, हिर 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 नव्हतं.
हा पावरच नव्हतं. आपण जर म्हणलं ना अरे असं कर का ते
आणि तो तुला कोणी गावसून दिलता?
अहो काच काय ते असं झालं. हे बाबूराव बी येड्या बोकाच आहे.
हा.
बाबूराव म्हणला बाई मला असं का म्हणे अशी अशी बात आहे, मग ठुती का याला?
हा.
म्हणले ठुते बाबा. आता मानवरा जर कामाचा जर असता तर म्या काला भैया ठुला असता, पण माच नवरा डिल्ला झाला तर मग मी भैया ठुला, तर तो भैया बी असा म्हणते ना काय पहिलाच बैल म्याचा तर मागचा काय करील त्याचा बोचा.
हा बरोबर. माझी दुधागायचं ना तो पूर्व.
काहीच नाही काहीच नाही बाई, शेवटी मलाच हातभावा लागत. सांगा मायच हाताना काय करू मी? अहो या बोटांना पार जिबाळ्या लागल्या, एकटीने काय काय करू सांगा ना.
तू कोणचं करणार हे?
मग हा मग
नवऱ्याचं का हातानंच करायचं, बायाचं हातानंच करायचं? शिपरच आहे वहिनी तुझी.
नाही बाई कुणा करून घेतलं तरी मला मा हातानं करायलाच लागायचं.
हा.
मग तो बाई ठेवून काय करू?
हा ना.
हा पदर then कदर घे.
आणि हा येत होता ना कधी मध्ये?
कोण?
बाबराव.
त्याचं काय खरं आहे हो?
हा.
ते असाच उरड फुक्या.
हा.
त्याचं काय खरं आहे?
तो बघ ते टाइमपास म्हणून येतात.
टाइमपास नाही, बोलू बोलू सारी डोंगणाना पसारावारी येऊन नुसता टाइमपास करायचा. <clears throat> त्याचं नाही मला पटलं. तो दोनच दिवस आला, पण मला नाही त्याचं पटलं.
हा.
म्हणले तुम्ही येऊ नका आणि जाऊ नका आता.
नाही, त्याला ते आता जमत नाही खास.
जमत नाही आणि मग मी म्हणले मला नकोच मला ते.
ते ते वरच्या वरच टेकत.
हा.
हा.
आपल्याला नाही पटत ते. ते बसलं का बसूनच राहायचं, उभं राहिलं का उभंच आपल्या तोंडा का पाहिजे. त्याचा काय उपयोग आहे मला सांगा ना तुम्ही.
हं?
मग आपल्याला नाही पटत बाई ते.
मग आता काय विचार चालू आहे देवाला? आणखी नाही का बाय बाय आठवायचा का ते दुसरा?
बाया नकोच आता बस.
त्यानं हाऊसच केली का?
त्यांनी हाऊसच केली मायवाली.
हा.
आणि काहीच नाही झालं, काही नाही, फुक्काट मायवाले आज 7-8 महिन्याचे पैसे गेले. तुम्हाला सांगते, काही कामाचा नाही भैया. भैया नकोच म्हणून म्हणले मग मी आपल्या जवळचा माणूस ठेवून पाहावा.
हा.
मग आता तुम्हाला म्हणून राहिले, मग पहा बाई तुमचं कुठं डोकं चालत.
बाई, मी दिवसा किती करीन, पर दिवस बुडवलेलं मी लगेच घरी पळन.
हम्म. आणि का बरं रातचं काय झालं?
नाही, रातचं मला रात आंधळा लागेल.
हं.
ते दुसरीकडे जर कुणीकडे जर गेलं त्याला जबाबदार मी राहणार नाही.
हं. मग रातचं काय तुमच्या गाड्याला बंद पडत काय?
नाही, ते ना मला रात्र रात आंधळा लागले ना.
हं, मग
हा दिवस माळ्यापर्यंत मी सकाळी तो म्हणजे 7ला सुरू करायचं, 7ला संध्याकाळी दिवस बुडायचा टाइम मला सुट्टी पाहिजे.
हं.
समजा राहिलोच एका दिवशी.
हम्म.
हा, आणि जबाबदार गेलो दुसरीकडे फसलं मग.
बर बर.
हा हा, पुढच्या दाराने जाताना मागच्या दाराने जर घुसलो.
हा.
हा, मग तुला रखड, मला रखड.
नाही नाही, काय रखडायचं काय काम आहे त्याच्यामध्ये?
मग
त्याच्यात काय रखड आहे?
बरं सांग, समजा मी दिवसभर करीन, काय पगार दिसत मला?
हम्म. आता या बा दिवसभर तुम्ही, बरं तुम्ही मागून पडून करायचं बरं का पण.
दुई कोण दुई कोण.
हा, नाही तर मग असं नाही का मग मी जे सांगितलं आणि तेच करायचं, थोडं डोक्याने बी चालायचं.
नाही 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 नाही.
तर मग मी तुम्हाला देईन 200 रुपये रोज.
नाही, काय परवडणार माही लई एनर्जी वाय जाती.
हम्म.
एनर्जी लई वाय जाती.
आता हे कोणीच नाही तो बाई या काहीच कामाचा नाही, तुम्ही माझ्या हाताने करतेच ना.
बाई, जर म्या सुरू जर केलं ना 7 ते संध्याकाळी दिवस माळेपर्यंत, मग दिवस 5ला माळला तर 5ला आणि 7ला माळला 7ला, त्यापर्यंत सुट्टी नाही आपल्याला.
हम्म.
मला तू एक मिनिट मला ते खाऊ नको तू झुम खाऊन.
मग मी आता सांगितलं तुम्हाला 200 रुपये देत जाईन तुम्हाला.
अरे काय परवडते 200 रुपये त्याच्या?
काय आता 200 काय कमी आहे असं थोडी.
अरे प्यारा गेलेलं 100 रुपयाची नाईटी लागती काय?
अहो तेवढं माझं दूध तर निघालं पाहिजे ना, काय चावळ्या तुम्ही?
तू दूध बरोबर काढीन मी.
हं?
दूधच.
तेवढं जर दूध निघालं तर मग माणसाला बरं वाटन, पण दूधच मा कमी निघू राहिलं, त्याला मी काय करू?
अरे तुला दुई दुई हाताने मी पिळीन, दुई दुई हाताने धरून एक एक जड पिळीन.
असं थोडी राहत.
हा हा.
200 रुपये बरोबर वाहते.
हा, 200 रुपयात काय परवडतं माझं?
आज बाई निंदा गेली तर 300 रुपये रोज आहे.
मी काय म्हणते या बा शिरपतराव, गंज माणसं पडले गावामध्ये, मला पाठवलं बाबूरावनी.
गाजराबाई मला येळभर ओढायचे हाताना.
ऐका, पण मला बाबूरावनी पाठवलं म्हणून मी तुमच्याकडे आले.
नाही ते आले बरं झालं, मी कुठं राहू.
हा, नाही तर काय गावात माणसं नाही असं काय नाही, बिनकामाचे गंज माणसं हिंडा त्या इकडे तिकडं.
पण ते त्यांना काम येत नाही म्हणून ते फिरत येत नाही. मी कामाच आहे ना आणि माझ्या कोर्स होईल.
हा हा, तुम्हाला काय सारखं चिंगळ्याने चापीत बसायचं, सकाळी एकदा संध्याकाळी एकदा फक्त पिळायचं का काही काही बी चावळा त्या बाई तुम्ही.
ठेकेला जर पिळा जर गेलो तर मला ती 2 तास 200 रुपये द्यायचे.
हम्म. आता तिची गोष्ट वेगळी आहे, तिचं मा लागल का?
हा हा
हा, तिचं मा थोडी लागणार आहे.
बरं, एक टायमाला किती लागत दूध?
गंज
एक पाक्याचं?
एक पाख्याच मी काय तसं मोजेल नाही बाई,
हा मग असं का?
तसं मी मोजेल नाही. फक्त तुम्हाला 200त परवडतं का नाही ते मला सांगा.
नाही नाही नाही, 200
मा काही टाइमपास करू नका, म्हणजे मला पुढचं घर पाहायला.
नाही. वहिनी तू बाया पाहून घे, मला 200 नाही परवडत.
अहो भैया तर मला भैया तर नाही परवडू राहिला.
मी म्हणतो मी एकदा जर कुदलो तर बरं घाम पडस तर मी पळणार, मी काय सोडणार नाही तसं.
बरं 250 घ्या बाई, याच्यावर नाही देणार.
मी काय होतो चिपुटीच करणार, मी चिपुटीच चिपुटीच राहील. हा तू जर म्हणले का एवढं मोठं दिसते फुगेल का, चिपुटीच लगेच येते.
मी काय म्हणते 250 रुपये देईन बाई, त्याच्यावर नाही देणार, मला बी नाही परवडणार.
हा नाही
मग
बाई पार आहे ना, ओढून ओढून आहे ना, मी पार गुडघ्याच्या खाली आणि ती
मी काय म्हणते माहिती का,
काय
250 रुपयाने तुम्हाला परवडायला पाहिजे.
नाही
कसं तुम्ही बीड आंब्याखाली पडेलच आहे आणि दुसरं कोणीतरी मला भेटणारच आहे.
बाई, तू किती काम किती करायला माझं दम होत नाही. त्या बायावानी कुंगू मुंगू नाही. तू चुकून म्हणली चुकून बिलगन, माय काय अडचण नाही. इथे पुढं काय सांगू तुला?
मग मग मी तेच म्हणते, पण कसं भाऊ असं.
नाही ए बाई, तुला परवडलं तर मला जर तुला जर ठेवायचं ठरलं, हा शिरपतराव जर तुला ठेवायचं ठरलं तर कम से कम 350 रुपये घे.
हम्म हम्म. नाही हो, 350 नाही.
बाई तू कोणी पाहून घे,
अहो 300 देते ना, असं काय करता, काय नडून पाहू राहिले काय तुम्ही?
तू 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 वाट मोकळं करून घे, तू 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 वाट मोकळं करून घे, तुला जे काम पडेल ना त्याच्याकडून करून घे.
हं? मग नाहीच होणार का तुमच्याकडून?
350 घे.
नाही, मी 350 नाही देणार बाई, 300 देईन.
मी काय म्हणतो 350 आता आहे ना, तू एक हप्ता वापरून पाय, एक हप्ता एकच दिवस वापरून पाय.
बरं त्या 350 मध्ये तुम्ही सकाळचं शेण भरणं, सकाळचं शेण भरणं, सकाळचं गाई धुणं, परत त्यांना चारा टाकणं, परत त्यांच्या खालचं झाडणं, हा, आणि हप्त्यातून 2 दिवस गाई धुवा लागतील तुम्हाला.
धुईन ना, धुईन.
हम्म. हा मग पा.
पण बाय दिवस मळायच्या टायमाला मी किती पानवली तरी मी तुला हात लावणार ना मग.
त्या टायमापर्यंत काढून घ्यायचं ना मग तुम्ही. तुमच्या टायमापर्यंत आहे ना तुम्ही क्लिअर करून घ्यायचं. तसं मी आहेच ना तुम्हाला जोडीदार, असं थोडी.
चालेल, मला काय.
हा.
350 पक्के घेईन.
हा देईन मग तुम्हाला 350, पण मला पहिले 2 दिवस तुमचं काम पाहू द्या. मला 2 दिवस काम पाहिलं तर मी तुम्हाला कायमच ठेवून घेईन.
बाई एकदा मी सुरू जर केलं ना, कटाळा नाही कटाळा आपल्याला.
हा. हा, मग मी तेच म्हणतोय,
या जीवाला आहे ना कटाळा नाही कटाळा. कामाचा प्राणी हा. हा असे किती बाया खुश केल्या.
तुम्ही काहीच टेन्शन घेऊ नका. तुम्ही उद्यापासूनच या, मला 2 दिवस पाहू द्या. तुम्हाला 350 हजेरी देते. 2 दिवस पाहू द्या मला. तुमचं 2 दिवस जर काम जर पटलं तर तुम्हाला 350 मी तुम्हाला 400 रुपये रोज देईन.
आणि याची सोय
पोटाची पोट तुम्ही घरून जेवण करून या, मला 350त परवडणार नाही. मी भैयाला 200 रुपये रोज देते, पण जेवण खाऊन माया कवत. तुम्हाला 250 द्यायला तयार झाले होते तरी जेवण खाऊन माया कटूणार होते.
बाई आहे जिलाट, तसं मी नाही जिलाट.
हम्म.
मी ठोकणार आहे, काम करणार आहे. हा.
करा ना मग, चांगली गोष्ट आहे ना.
बरं मग जा मग.
आणि तुम्हाला सांगते, एवढं धारभर सुद्धा का थेंबभर सुद्धा दूध ठेवायचं नाही. हा, गायींना मस्टडी होईन पहिलेच सांगते.
सड पार आहे ना, जर नाही ती गायच्या बागला तर आणलं मी तर मान आवाज नव्हतो.
हा हा बस तेच महत्वाचं आहे.
हा.
हा
वहिनी चिपुटी करीन चिपुटी, डायरेक्ट खाली बागलात लुंबीन त्याला.
हा बस मग तेच महत्वाचं.
हा हा ये.
चला येऊ का मग? चल बाय. ए बाई ग.
बरं झालं, चला मला काम भेटलं आता आहे ना. घरी बसून नाही काय करते, मिळाली दोन पैशाची नोकरी, जातो आता काय.